अश्विन वद्य चतुर्दशीला नरकचतुर्दशी किंवा छोटी दिवाळी म्हणून ओळखले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये स्वर्ग आणि नरक या संकल्पना माणसाचे वर्तन चांगले राहावे, नैतिकता जपावी यासाठी अधोरेखित केल्या आहेत. पौराणिक आख्यायिकेनुसार याच दिवशी श्रीकृष्ण व सत्यभामेने नरकासुराचा वध केला आणि त्यानिमित्ताने दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. त्यामुळे घराघरात संध्याकाळी दिव्यांची रांगोळी उजळते, अंधार दूर होतो आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. नरकचतुर्दशीचा हा दिवस दिवाळीच्या खऱ्या धूमधडाक्याची सुरुवात असते. नरकासूर आणि त्याच्या वधाची कथा खूप प्रसिद्ध आहे. या कथेप्रमाणे नरकासूर हा भूदेवीचा आणि वराहावतार विष्णूचा पुत्र होता. जन्माने तो बलवान, तेजस्वी आणि विद्वान होता. पण कालांतराने त्याच्यात अहंकार वाढला. त्याने असुरांचा राजा होऊन देव, ऋषी आणि साधूंवर अत्याचार सुरू केला. त्याने सोळा हजार राजकन्या आणि स्त्रियांना बंदिवासात ठेवले आणि देवांचा खजिना, इंद्रदेवांचे कुंडल इत्यादी मौल्यवान वस्तू लुटून घेतल्या. देवांनी श्रीकृष्णाकडे मदत मागितली तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी आपली पत्नी सत्यभामा हिला सोबत घेऊन त्या ठिकाणी नरकासुराशी युद्ध केले. सत्यभामा ही पृथ्वी देवीचाच अंश असल्याने तिला या युद्धात विशेष महत्त्व होते. श्रीकृष्णाने गरुडावर आरूढ होऊन नरकासुरावर युद्धासाठी प्रस्थान केले. नरकासुराच्या राज्यात पोहोचल्यावर भीषण युद्ध सुरू झाले. नरकासुराने आपल्या मंत्रविद्येने आणि दैत्यसेनेने आक्रमण केले, परंतु श्रीकृष्णांच्या सुदर्शन चक्राने अनेक राक्षसांचा नाश झाला. युद्ध चालू असताना कृष्णाला थोडा आघात झाला तेव्हा सत्यभामाच्या मनात पृथ्वीदेवीचा विचार जागृत झाला. रागाने प्रेरित होऊन सत्यभामेने आपल्या बाणाने नरकासुराचा वध केला. नरकासूर मरण्यापूर्वी नरकासुराने श्रीकृष्णाला विनंती केली, माझ्या मृत्यूचा दिवस लोकांसाठी आनंदाचा सण व्हावा. त्या दिवसापासून नरकचतुर्दशी किंवा छोटी दिवाळी साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. श्रीकृष्णाने त्या सोळा हजार स्त्रियांना मुक्त केले आणि त्यांचा सन्मान राखण्यासाठी त्यांच्याशी विवाह केला.
ही कथा अहंकार आणि अधर्माचा नाश, स्त्रीशक्तीच्या सामर्थ्याचे गौरवगान करते. सत्यभामाच्या रूपाने धैर्य, न्याय आणि पृथ्वीमातेचे रक्षण याचे प्रतीक दाखविते. श्रीकृष्णाची ही कथा आपणा सर्वांना प्रेरणादायी आहे. अधर्माचा त्या ठिकाणी नाश आणि धर्माचा विजय, सत्याचा विजय होतो हे या कथेतनं आपल्याला लक्षात येते. आजही नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला जातो आणि नरकासूर मारल्याचं प्रतीक म्हणून अनेक घरातून या दिवशी छोटे चिरोटे फोडले जातात आणि नरकासूर मारला, अधर्माचा नाश केला असा आनंद सर्वत्र साजरा केला जातो. नरकासुराची ही कथा आपल्याला कशी वाटली? निश्चितपणे आपण Dnyanam यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.